आजच्या व्हिडिओमध्ये एकदम टेस्टी असं टोमॅटोचं लोणचं बनवणार आहोत. एकदा या पद्धतीने टो टोमॅटोचं लोणचं बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी मी इथे मोठे मोठे चार टोमॅटो घेतले, जवळपास पाव किलो टोमॅटो असतील. बाकीची सर्व तयारी होईपर्यंत टोमॅटो फॅनच्या वाऱ्याला ठेवायचं. मसाला बनवण्यासाठी थोडीशी मेथी, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. मोहरी, जिरे आणि मेथी थंड झाल्यावर बारीक कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये टोमॅटो टाकायचे. तेल वगैरे टाकायची गरज नाही. टोमॅटोमध्ये असलेलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. टोमॅटोसोबतच त्यामध्ये लिंबाच्या आकाराएवढं चिंच. पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये मोहरी, जिरे आणि मेथीची पूड टाकायची. तीन चमचे मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या. हे सर्व टाकल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचं. बारीक केल्यानंतर थोडंसं खाऊन बघायचं. जर मिरची पावडर आणि मीठ कमी पडल्यास आपण वाढवू शकतो. कढईमध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तेल, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हरभरा डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, थोडीशी लसूण, वाळलेली मिरची आणि कढीपत्ता. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. सगळ्यात शेवटी थोडीशी हिंग. हिंग टाकल्यानंतर मिक्स करून बारीक केलेली टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत मिक्स करायचं. हे लोणचं फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, बरेच दिवस टिकेल. पूर्ण थंड झाल्यावर बरणीमध्ये भरायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.